सर्वपक्षीय आदिवासी आमदार आणि खासदार आम्ही सगळ्यांनी आज सन्माननीय उपमुख्य सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची भेट घेतली. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये याची प्रखर मागणी आम्ही त्या ठिकाणी आज
चोवीस सव्वीस आमदारांनी.
सव्वीस आमदारांनी आमचे खासदारांनी मिळून एकत्रितपणे केली. धनगर समाजाला एन टी क मध्ये साडेतीन टक्के ऑलरेडी आरक्षण आहे आणि आदिवासी समाजाला साठ टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये सत्तेचाळीस जमाती आहेत आणि म्हणून ज्यांना मुळामध्ये आरक्षण आहे त्यांचा विनाकारण त्या ठिकाणी समावेश आमच्या प्रवर्गात करू नये अशी आग्रही मागणी आम्ही आज सर्व आमदार खासदारांनी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना केली. त्या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण देताना ते आदिवासीमध्ये देऊ नये हा त्या ठिकाणी सगळ्यांनी एक एकमुखी मागणी केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय त्याबाबत गंभीर आहेत. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आमची मागणी त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. नाही,
नवीन मुद्दा नाही.
हा नवीन मुद्दा नाहीये.
हा जुना मुद्दा आहे. धनगर समा आमचं म्हणणं आहे की धनगर समाजाला मुळामध्ये साडेतीन टक्के आरक्षण एन टी क प्रवर्गात आहे आणि अजून आमच्या समाजाचा पाहिजे तो विकास झालेला नाही, त्यामुळं आमच्यामध्ये घुसखोरी नको एवढंच आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
केलेली आहे.
मागणी केलेली आहे, सभागृहात मागणी केलेली आहे आणि आम्ही आमचे जे निवेदन दिले त्यामध्ये म्हटलं की जात न्याय जनगणना करा.